एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही भारत सरकारची एक व्यापक कल्याणकारी योजना आहे. ही योजना सहा वर्षापर्यंतची मुले, गरोदर स्त्रिया आणि स्तनदा माता यांच्यासाठी पूरक पोषण, आरोग्य तपासणी, लसीकरण, पूर्व प्राथमिक शिक्षण आणि आरोग्य सेवा प्रदान करते. मुलांच्या आणि मातांच्या सर्वांगीण विकासासाठी सेवांचे एकत्रित पॅकेज देते. शासनाच्या वतीने एकात्मिक बाल विकास केंद्र अंतर्गत अंगणवाडी मार्फत बालकांमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण आणि आरोग्य सेवा तसेच उत्तम आहार प्रदान करून बालकांचे कुपोषण रोखते. मात्र पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये याच एकात्मिक बाल विकास केंद्राचे अंगणवाडी वर्गच अतिशय दुरावस्थेत असल्याची कैफियत येथील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत जाधव यांनी निवेदनाद्वारे प्रशासनाकडे मांडली आहे.
तर अंगणवाडीच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी माननीय मुख्याधिकारी माथेरान यांना जुलै महिन्यात एक निवेदन सादर केलं होतं, ज्यामध्ये या अंगणवाडीत ही अंगणवाडी पाच क्रमांकाची येते. ही अंगणवाडी ज्या ठिकाणी म्हणजे वीर हुतात्मा भाई प्राथमिक विद्या मंदिर माथेरान या ठिकाणी भरवली जाते आणि या ठिकाणी भरवण्यात आलेल्या ठिकाणी विद्यार्थी जे बसतात त्यांना व्या काय विविध सुविधा उपलब्ध होत नाहीत. उदाहरणार्थ सूचना फलक असेल, लाईटची व्यवस्था, पंखे, ज्या भिंती नादुरुस्त आहेत त्या दुरुस्त कराव्यात किंवा या खिडक्या ज्या बसवल्यात त्या खिडक्यांमधून पाणी येतं, विद्यार्थ्यांना बसण्याची सोय नाही, आसन व्यवस्था नाही, अशा अनेक तक्रारींबाबत मी माननीय मुख्याधिकाऱ्यांना एक पत्र दिलं होतं आणि प्रत्यक्षात भेटून ही त्यांच्या निदर्शनास देखील ही बाब आणली होती. मात्र माझ्यासमोरची गोष्ट आहे की माननीय मुख्याधिकाऱ्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना याबाबत पुढील उपाययोजना किंवा ठोस कार्यवाही करण्याचे आदेश देऊन देखील याबाबत या संबंधित विभागाकडून चालकल्पना झालेली आहे. मी शेवटची मुदत म्हणून त्यांना दोन कालच सांगितलेले की शेवटी हा विद्यार्थ्यांचा आरोग्याचा आणि जीवनाचा प्रश्न आहे, त्यामुळं या गोष्टीकडे तुम्ही चालढकलपणा करू नका आणि या ठिकाणी ज्या ज्या काही गोष्टींची कमतरता आहे त्या त्या गोष्टी तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी कराव्यात, जेणेकरून या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण घेता येईल. त्याचप्रमाणे या ठिकाणच्या खिडक्या आणि दरवाजे ओपन असल्यामुळे त्या ठिकाणी उंदरांचा वावर होत असेल होत आहे आणि त्यामुळं इथलं किट असतील, विद्यार्थ्यांना शिकवण्यात येणारे किट असतील किंवा इतर वस्तूंचं देखील या उंदरांमार्फत खूप प्रमाणात नासधूस होत आहे, याचं प्रशासनाने दखल घ्यावी.
माथेरान नगर परिषदेच्या अंतर्गत एकात्मिक बाल विकास केंद्राचे अंगणवाडी वर्ग एकूण पाच ठिकाणी भरवले जात असून माथेरान नगर परिषदेच्या अखत्यारीत असलेल्या वीर हुतात्मा भाई कोतवाल विद्या मंदिर शाळेच्या इमारतीमध्ये अंगणवाडी क्रमांक पाच वर्ग भरवला जात आहे. मात्र या वर्गाची अवस्था अतिशय बिकट असून पडक्या भिंती, वीज वाहिन्या लोंबकळत आहे, तर सर्रास उंदरांचा वावर अंगणवाडी वर्गात होत असल्याने येथे आलेला पोषण आहार तसेच साहित्याची नासधूस केली जात असून शैक्षणिक साहित्य ठेवण्यासाठी कोणतीही कपाट नाही, तसेच खिडक्यांना दरवाजे नाहीत. अशा परिस्थितीमुळे माथेरानमध्ये सुरू असलेल्या अतिवृष्टीचा फटका या विद्यार्थ्यांना देखील सोसावा लागत असल्याने या विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आहे. या संदर्भात येथील अंगणवाडी शिक्षिका सुरेखा जमदाडे यांनी देखील माथेरान नगर परिषदेच्या निदर्शनात आणून देखील प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना केली जात नसल्याने पालक वर्गातून देखील नाराजीचा सूर उमटत आहे.
मी माझा मुलगा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ह्या अंगणवाडीमध्ये टाकलेला आहे. तिथे तो शिकायला येतो. तर त्या दिवसापासून मी बघतो आहे ह्या अंगणवाडीची की खिडक्यांना काचा नाहीत, लाईटची सुविधा नव्हती. आता लाईट केलेली आहे थोडी छोटीशी, ती पण काय व्यवस्थित नाही केलेली. ते छोटे छोटे कामं असं अंगणवाडी का सेविका इथे आहेत, वहिनी जमदाडे वहिनी, त्यांनी त्यांच्या प्रमाणातून जे जे काय होईल शक्य ते त्यांनी थोड्या थोड्या करून घेतल्यात. पण नगरपालिकेच्या इकडे काही दुर्लक्षच होतं आहे. तर आता माझं तर म्हणणं आहे की नगरपालिकेने ह्या खिडक्यांना काचा बसवाव्या, मुलांना बाकडे पाहिजे बेंच बसण्यासाठी, अशा छोट्या छोट्या आहेत गोष्टी ह्या पूर्ण कराव्या असं मला तरी वाटतं. आणि सगळ्या मुलांना इथे मा वरतून कचरा पडतो, खेळताना उड्या मारताना सगळं कचरा आहे, तर ते सगळं व्यवस्थित करावं हे मला तरी वाटतं.
Matheran Kattaसाठी विनय सुतार, माथेरान.